पॅरालिसिस झालेल्या वडिलांच्या उपचारासाठी शेतकऱ्याने व्याजाने पैसे घेऊन मोठ्या अपेक्षेने शेतीसाठी खर्च केला, परंतु शेजारील एका व्यक्तीने त्याला विनंती करून देखील पडीक जमिनीवर काही कारण नसताना तणनाशक फवारलं. यामुळं संपूर्ण मिरचीचा प्लॉट जळून खाक झालाय. ही घटना उदापूर गावातील आहे. याबाबत संबंधित शेतकऱ्याने सूरज वाजगे यांच्याकडे मदत मागितली. अजित सस्ते या सामान्य कुटुंबातील शेतकऱ्यावर ही वेळ आली. जळालेल्या शेतीची पाहणी करण्यासाठी आणि मदत करण्यासाठी अजित सस्ते यांनी सूरज वाजगे यांना फोन करून मदतीसाठी बोलवले होते. यावेळी सूरज वाजगे यांनी सदर शेतीच्या प्लॉटला भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. तेथील तंटामुक्ती अध्यक्ष कैलास बुगदे यांना फोन करून गाव पातळीवर तात्काळ या शेतकऱ्याची समोरच्याने नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा कायदेशीर कारवाईला सामोरे जावे अशी भूमिका मांडली. यावेळी गाव पातळीवर तंटामुक्तीचे अध्यक्ष बाजीराव कुलवडे व तेथील स्थानिक सामाजिक कार्यकर्ते निखिल कुलवडे, प्रदीप अमुक व अन्य सहकाऱ्यांनी एकत्र बैठक घेत सामोपचाराने तोडगा काढून अजितला पन्नास हजार रुपयांची रोख रक्कम भरपाई म्हणून मिळवून दिली आहे. अजित हा जन्मताच लहान उंचीचा आहे, परंतु त्याने या गोष्टीचा बाऊ न करता त्यांच्या वडिलांना पॅरालिसिस व मोठ्या भावाला देखील गंभीर आजाराचे ऑपरेशन झाले असताना देखील मोठ्या कष्टाने ही शेती फुलवली होती. परंतु तणनाशक फवारल्यामुळे यामध्ये मिरची पिकाचे मोठे नुकसान झाले. सूरज वाजगे व स्थानिक कार्यकर्त्यांच्या मदतीने अखेर अजितला नुकसान भरपाई म्हणून पन्नास हजार रुपयांची मदत मिळालेली आहे. JUNNAR TIMES, उदापूर, तालुका जुन्नर.
माहिती अधिकार कार्यकर्त्यांचा ना हा प्रॉब्लेम असतो.
असतं आणि कोणचं ऐकतच नाही कधी.
हेच लिहून पाहिजे, तेच लिहून पाहिजे.
तुमचं म्हणून ऐकलं, कोणचं ऐकत नाही कधी.
नाही नाही, म्हणजे मला माहिती सर, ते बिचाऱ्याने ऐकलं आज एवढं.
समजा ये ये ना,
ऐक ना, जवळजवळ आहे बरं
अरे ये ना इकडं.
हायवाला भासवाले घ्या.
का दाखवले.
अरे ये ये
पेपराचा फोटो काढून घ्यायचा हो तुम्हाला.
हम्म, घ्या.
घ्या.
या या समजा घ्या.
कोणाची? अरे फोटो याच्यावर घ्या ना काढून मोबाईल बाबू.
काढू ना, थांबा ना.
जवळ आहे ना, काय म्हणतात, थोडं
ये पुढे या ना, ये ना पुढे या ना,
चला माऊली चला.
जवळ आहे ना, असं असं.
ये पुढे पुढे या ना तुम्ही इकडे थोडं पुढे या ना.
हाय हाय. नमस्ते सर्वांना, जय शिवराय. आपण उदापूर गावात या ठिकाणी, हा कुठला मळा आहे? कुलवडे मळा. इथं आपण त्या दिवशी एक दोन दिवसापूर्वी भेट द्यायला आलो होतो. माझे सहकारी मित्र गणेश तांबे आणि अजित सस्से यांनी या ठिकाणी मला फोन करून सांगितलं की यांच्या जो मिरचीची यांची जी शेती आहे, मिरचीचा जो प्लॉट आहे, तणनाशक शेजारी शेजारच्या शेतकऱ्यांनी फवारल्यामुळं त्या ठिकाणी त्यांच्या मिरचीच्या प्लॉटचं नुकसान झालं होतं. आणि या संदर्भात दोन ते ती- तीन दिवस मला वाटतं उदापूर गावात या संदर्भात तंटामुक्ती अध्यक्ष, अ, उपाध्यक्ष यांनी या संदर्भात बैठक घेतली होती. गाव पातळीवर पण बैठक झाली, परंतु त्या दिवशी या बैठकीत काही त्यांना यश आलं नाही. पण आज आम्ही परत या ठिकाणी तंटामुक्ती अध्यक्ष असेल, अ, आमचे सहकारी मित्र आणि इथले ह्या गावचे सामाजिक कार्यकर्ते निखिल कुलवडे, प्रदीप आंबूप, हे सगळ्यांनी आम्ही एकत्र बसून, बाजीराव शेठ कुलवडे असेल, प्रकाशजी कुलवडे असेल, सगळ्यांनी एकत्र बसून या ठिकाणी अ, अजितला आणि म्हणजे आबा सस्त्यांना या ठिकाणी त्यांच्या जो झालेलं नुकसान आहे या ठिकाणी या शेतकऱ्यांनी पण ह्या गोष्टीची कबुली केली की की त्यांनी जाणीवपूर्वक केलेलं नाही. शेवटी जे होते, शेवटी हा शेजार धर्म पाळण्यासाठी खरं तर आपण शेतकरी, हा शेतकरी धर्म आपण सगळ्यांनी पाळला पाहिजे. त्यांनी पण काही जाणीवपूर्वक ही कुठली गोष्ट केली नाही. यांनी पण खरं तर अ, अजितने त्यांच्या वडिलांच्या या ठिकाणी पॅरालिसिसचा उपचार चालू आहे. त्या दिवशी अ, तो निपाणीला गेला होता आणि त्या दिवशी त्यांनी सांगितलं होतं की आमच्या मालाचं नुकसान नको. आणि यांच्या भावाचं पण लंगचं ऑपरेशन झालं, त्याला जवळ त्यांनी एकवीस ते बावीस लाख रुपये खर्च केला आहे. म्हणजे हे कुटुंब प्रत्येकाचा आजार पण काढतंय आणि कसं बसं आपला शेतकरी जगतोय, धडपडतोय. तशीच परिस्थिती ह्या शेतकऱ्यांची पण आहे की ते कसं बसं शेती करतात आहे आणि यातून कोणाला नुकसान व्हायला नको. खरं तर उदापूरचं गा उदापूर गाव हे आदर्श गाव समजलं जातं आणि उदापूर गावात एक बैठक चांगली आहे. इथले सगळे लोक, इथले ज्येष्ठ मंडळी असेल, तातडीने या ठिकाणी कुणाचा जरी काय वाद असेल तर एकत्र बसून हे सामोपचाराने या ठिकाणी मिटवत असतात. या कामी खरं तर निखिलने चांगल्या पद्धतीने पुढाकार घेतला. आमचे सहकारी मित्र सगळ्यांनी, बाजीराव शेठ असेल, प्रदीपने असेल, सगळ्यांनी पुढाकार घेऊन खरं तर हा वाद आता संपुष्टात आला. याबाबत कोणाची आता कुठेही तक्रार नाही. पोलीस डिपार्टमेंटला पण माझं या निमित्ताने सांगणं आहे, खरं तर हे त्या दिवशी पोलीस स्टेशनला पण जाऊन आले होते, परंतु आता ही सगळी नुकसान भरपाई या शेतकऱ्याला आपण दिली आहे. त्याच्यामुळे आता याबाबत कोणाची आता एकमेकासोबत तक्रार नाही. धन्यवाद.